श्रोतेहो नमस्कार. श्रोतेहो, सासरमाहेर अंतर्गत आरोग्य दर्पण या कार्यक्रमात आपण मागच्या मंगळवारी मेंदूचे विविध आजार आणि त्याची लक्षणं, कारणं, उपाय या संदर्भात न्यूरोफिजिशियन डॉक्टर निखिल नवले यांच्याकडून माहिती करून घेत होतो. मेंदू हा असा विषय आहे की जो एका भागामध्ये सामावणं अशक्य आहे, कारण त्याची व्याप्ती खूप मोठी आहे. म्हणूनच आजच्या या भागातही आपण या चर्चेच्या अनुषंगानंच पुढील माहिती न्यूरोफिजिशियन डॉक्टर निखिल नवले यांच्याकडून करून घेणार आहोत. डॉक्टर, आपलं कार्यक्रमात स्वागत आणि नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर, काही रुग्णांच्यामध्ये विशिष्ट प्रकारचे त्रास होतात आणि नंतर निदान होते की यांच्या मेंदूमध्ये गाठ आहे. ते गाठ असल्यामुळं अर्धांगवायू तर आलेला नाही, मात्र इतर काही त्रास होतात. मग हे गाठ असणं म्हणजे काय आणि ती गाठ असल्यानंतर कोणकोणते त्रास होऊ शकतात?
मेंदूत गाठ झाल्यानंतर सर्वात कॉमनली जो त्रास होतो तो म्हणजे डोकेदुखी. डोकेदुखी होणे, उलट्या होणे. ज्यावेळेस एखादा रुग्ण सकाळ सकाळ उठल्यानंतर खूप डोकेदुखी होते असं सांगतो आणि उलटी होते असं सांगतो, त्यावेळेस मेंदूची गाठ असणे याची शक्यता जास्त असते. डोकेदुखी सोडल्यास बाकी ती गाठ मेंदूच्या कुठल्या भागात आहे त्याप्रमाणे त्याचे त्याचे त्रास असतात. जसं आपल्या शरीराची रचना आहे तसाच ह्युमनक्युलस असं म्हणतात, तसं हा ब्रेनवरही, आपल्या मेंदूवरही त्याचा मॅप असतो. त्यामुळे मेंदूचा ठराविक अवयव हा शरीराचा ठराविक अवयव कंट्रोल करतो. ती गाठ मेंदूच्या कुठल्या भागावर प्रेशर देते किंवा कुठल्या भागातून तयार झाली आहे याच्यावरनं ठरलं जातं की गाठीमुळे येणारा उद्भवणारा त्रास काय असू शकतो. पण ज्यावेळेस गाठ ही खूप मोठ्या साईजची होते त्यावेळेस जे त्रास होतात त्यामध्ये कधी कधी पेशंट कोमामध्येही जातो. कधी पेशंट अचानकपणे डोकेदुखी होते आणि तो कोमामध्ये जातो. ज्यावेळेस ही गाठ एखाद्या रक्तवाहिनीवर दाब निर्माण करते किंवा एखादी रक्तवाहिनी झिजवते त्यावेळेस रक्तस्रावही होऊ शकतो.
गाठ ऑपरेशन करूनच काढता येते की आतल्या आत तिचा नायनाट करता येतो?
जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के ज्या गाठ असतात त्यांना ऑपरेशनची गरज लागते. गाठीचं लोकेशन कुठलं आहे आणि ती साईज किती आहे ह्याच्यावर याचं पुढची ट्रीटमेंट ठरली जाते.
जर गाठ छोटी असेल तर ऑपरेटची गरज?
जर पेशंटला काही त्रास होत नसेल किंवा पेशंटचा त्रास आणि ती त्या गाठीचं लोकेशन ह्याचा काही ताळमेळ नसेल, याचा काही संबंध नसेल असं ज्यावेळेस आम्हाला वाटतं त्यावेळेस आम्ही ती गाठ न काढण्याचा सल्ला देतो.
आता यानंतरचा जो आजार मी तुम्हाला विचारणार आहे तो तुमच्या पॅथीशी संबंधित आहे, तो म्हणजे कंपवात, पार्किन्सन्स. अनेक लोकांना आपण पाहतो की चहाची बशी हातात धरताना बशी हात थरथर कापतात, लिहिताना हात थरथर कापतो. विशेषतः हे उतार वयातील लोकांच्यामध्ये पूर्वी फार पाहायला मिळायचं, मात्र हल्ली ते तरुण वर्गामध्येही पाहायला मिळतं. काय कारण असू शकतात पार्किन्सनची?
पार्किन्सन्स ह्या आजारमधली जी थरथर आहे ती काही काम करताना येत नाही. ती पेशंट ज्यावेळेस शांतपणे बसतो त्यावेळेस होणारी थरथर ही पार्किन्सन्समुळे असते. पार्किन्सन्समध्ये थरथर होणे हा एकच सिम्पटम आहे असं नाही म्हणता येणार. याच्याबरोबर पेशंटची जी काम करायची क्रिया आहे ती हळू होते. नॉर्मली आपल्याला नाश्ता करायला किंवा आंघोळ करायला जो जेवढा वेळ लागतो त्यापेक्षाही पार्किन्सन्सच्या रुग्णांना जास्त वेळ लागतो. परत त्यांचं शरीर हे जास्त ताठार बनतं, कडक बनतं, त्यांना वाकायला किंवा फिरायला हा त्रास जाणवतो. कधी कधी चलताना अचानकच ते एका जागी स्थिर होतात काही कारण असल्यामुळे आणि ते पडण्याचे चान्सेस असतात. तर हे सगळे आजार पार्किन्सन्समध्ये होतात. परत त्यांना बोलण्याचा जो टोन आहे त्यांचा तो बदलतो कधी कधी. परत त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव हे गायब होतात. त्यांचे नातेवाईक म्हणतात की आधी हे कायम आनंदी असायचे, हसायचे, आता त्यांच्या चेहऱ्यावर एकच भाव राहतो. त्यामुळे जो एक्सप्रेशन नसणारा चेहरा हा पार्किन्सन्सचा चेहरा म्हणून ओळखला जातो.
याच्यामध्ये पापण्यांची फडफड किंवा आकड्या होणं अशी काही लक्षणं असतात का?
हा आकड्या रोग, जसं मी म्हणलो की शरीरातली ताठारता वाढते, तर त्याला आपल्या ग्रामीण भाषेत आकड्या रोग असं म्हणतात की शरीर आखडून जातं व पेशंटची हालचाल कमी होते. पापण्यांची फडफड हा एक प्रकारचा मुव्हमेंट डिसऑर्डर आहे. मुव्हमेंट डिसऑर्डर म्हणजे काय, एकतर शरीराचे जे अवयव आहे जे आपण डे टू डे कामामध्ये जे काम करतो, ज्या ज्याच्यासाठी आपल्याला जी हालचाल लागते, एकतर ती हालचाल कमी होणे किंवा ती हालचाल जास्त होणे. एका प्रमाणात आपल्याला शरीराची हालचाल लागते, जर ती हालचाल त्या प्रमाणापेक्षा कमी होत असेल तर पार्किन्सन सारखे आजार होतात. जर हीच हालचाल वाढेल तर त्याला हायपरकायनेटिक मुव्हमेंट डिसऑर्डर्स म्हणतात, ज्याच्यामध्ये जे थरथर होणे म्हणा किंवा हातपाय वेडेवाकडे होणे किंवा पापण्यांची फडफड होणे, हे सगळे आजार जाणवतात.
अल्कोहोलिक म्हणजे ज्यांना दारूची सवय आहे, वाईट सवय, त्या लोकांना पार्किन्सन्स किंवा हातपाय थरथर करणे दारू न मिळाल्यानंतर, जर त्यांना दारू प्यायला नाही मिळाली तर त्यांचे हातपाय थरथर करतात, ते मेंदूशीच संबंधित आहे.
दारू न पिल्यामुळे होणारी थरथर ही अल्कोहोल विड्रॉल सिंड्रोममध्ये दिसली जाते. याचा संबंध मेंदूशी जरूर आहे, परंतु काय होतं, दारू याचा ब्रेनवर हा इनिबिटरी इफेक्ट असतो. म्हणजे जी ब्रेनची ॲक्टिव्हिटी ती शमवण्यासाठी अल्कोहोल काम करतं, पण ज्यावेळेस अल्कोहोलचं प्रमाण एकदमच शरीरातलं कमी होतं, जसं की अचानक एखाद्या व्यक्तीला दारू मिळत नाही, त्यावेळेस त्याची जी ॲक्टिव्हिटी आहे लेवल ही मेंदूची वाढते. मग मेंदूची ॲक्टिव्हिटी वाढल्यामुळे पूर्ण शरीरातले जे स्नायू आहेत यांची पण ॲक्टिव्हिटी वाढते. घाम येणे, परत हृदयाचे ठोके फास्ट होणे, बीपी वाढणे, हे सगळे प्रकार होतात. तर याला अल्कोहोल विड्रॉल सिंड्रोम असं म्हणलं जातं.
दारू पिणाऱ्या लोकांना स्ट्रोक होऊ शकतो?
हो, खूप प्रमाणात दारू पिणारे जे लोक आहेत त्यांच्यामध्ये तो एक खूप मोठा रिस्क फॅक्टर आहे स्ट्रोकसाठी.
अच्छा, म्हणजे अर्धांगवायूचा झटका येण्यामध्ये दारूचा सुद्धा खूप मोठा हातभार आहे.
हो, नक्की.
आपण एकाच ठिकाणी जास्त वेळ मांडी घालून बसलो किंवा एकाच पोझिशनमध्ये बसलो तर तो अवयव विशेषतः पायांना उठल्यानंतर बधीरपणा येतो. आपण म्हणतो पायाला मुंग्या आल्या. हे जे हातापायांना मुंग्या येणं आहे एका विशिष्ट पोझिशनमध्ये जास्त वेळ बसल्यामुळं ते साहजिक समजू शकतो आपण, परंतु काही लोकांना विनाकारण हातापायांना मुंग्या येतात, ते कशामुळं?
न्यूरोपॅथी हा जो प्रकार आहे याच्यामध्ये हे जास्त प्रमाणात जाणवतं. एखाद्या पर्टिक्युलर पोझिशनमध्ये बसल्यानंतर आपल्या शरीरातल्या काही नर्व आहेत ज्या आपल्या त्वचेच्या एकदम खाली असल्यामुळे त्यांच्यावर प्रेशर येऊन त्या, त्या भागामध्ये मुंग्या येऊ शकतात. त्याला कॉम्प्रेशन ऑफ अ नर्व म्हणतात. पण जे तुम्ही म्हणालात की काही लोकांना प्रेशर न येताही मुंग्या होतात, त्या लोकांना न्यूरोपॅथी असा आजार असू शकतो. तर न्यूरोपॅथी ह्या आजाराची कारणं म्हणजे सर्वात मोठं कारण म्हणजे की डायबिटीज. डायबिटीजमुळे शरीरातल्या नर्व्सवर जी उच्च रक्तदाबामुळे जो डॅमेज होतो त्याच्यामुळे मुंग्या येण्यासारखे प्रकार होतात. सुरुवातीच्या काळात फक्त मुंग्याच येतात, पण त्यानंतर कधी कधी जे स्नायू आहेत ते स्नायूही मृत पावतात आणि त्यामुळे हात व पाय बारीक होणे, पायातली चप्पल निसटून जाणे, जमिनीचा अंदाज न येणे किंवा चालताना बॅलन्स जाणे, हे सगळे आजार होतात.
आणि हातापायांची बधिरता तो कुठला प्रकार येतो?
तोही न्यूरोपॅथीचाच प्रकार आहे. जर फक्त हातांमध्ये मुंग्या येत असेल तर सुरुवातीला आपल्या इकडे खूप कॉमनली जे सापडतात ते म्हणजे कार्पल टनेल सिंड्रोम असे म्हणतात. मनगटात जी मीडियन नर्व असते, जी मनगटामधून आपल्या बोटांमध्ये जाते, ती मनगटामध्ये एका लिगामेंट खाली प्रेशर आल्यामुळे हातामध्ये मुंग्या येतात. तर हे प्रेशर यायचं कारण म्हणजे काय की आपल्या इकडे महिला किचनमध्ये बरीचशी कामं करतात किंवा कपडे धुतात, याच्यामुळे सततचा होणारा आघात आपल्या मनगटावर, ह्याच्यामुळे ती जी नर्व आहे त्याला डॅमेज होतो, मग त्याच्यामुळे हातामध्ये मुंग्या येतात. दुसरी गोष्ट म्हणजे जे टायपिंग करतात खूप वेळ, जे खूप वेळ लिखाण करतात, अशा लोकांमध्येही असा त्रास जाणवतो.
हे टाळायसाठी व्यायामाचाच आधार घ्यायचा की औषध गोळ्यांचा पण?
औषध गोळ्यांचा उपयोगही करता येईल आपल्याला आणि एक व्यायामही आहेत. आणि जो ट्रिगर फॅक्टर आहे, जे काम केल्यामुळे हे असं होतं, ते टाळणंही गरजेचं असू शकतं. काही पेशंटमध्ये आपल्याला त्या नर्ववर येणारे प्रेशर हे कमी करूनही फायदा मिळू शकतो.
DR NIKHIL NAWALE, आपल्याकडे एखाद्या व्यक्तीचा विसराळूपणा हा चेष्टेचा विषय असतो, मात्र काही लोकांना याचा भयंकर त्रास होतो, त्यांच्या लक्षात राहत नाही, त्यांच्या स्मृती विस्मृती या संघर्षामध्ये त्यांचे खूप हाल होतात. हे जे स्मृतिभ्रंश होणं आहे किंवा आठवणी पुसून जाणं आहे, हे कशामुळे होत असेल?
जगात सर्वात मोठा स्मृतिभ्रंश होण्याचं कारण म्हणजे अल्झायमर्स डिझीज आहे. याच्यामध्ये आपल्या मेंदूचा एक भाग असतो ज्याला टेम्पोरल लोब म्हणतात, तो आकुंचन पावतो व त्याच्यामुळे जो मेमरी साठवण्याचा जो साठा आहे आपल्या मेंदूतला तो नाहीसा होतो, त्याच्यामुळे स्मृतिभ्रंश हा आजार होतो. स्मृतिभ्रंश हे आजार फक्त मेमरी कमी होणे हीच लक्षणं नाहीत, याच्याशिवाय पेशंटचं वर्तनात बदल किंवा पेशंट एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर जसा तो नॉर्मली वर्तन करतो तसा करत नाही, किंवा एखाद्या व्यक्तीशी खूपच जवळीक साधणे किंवा वेडेवाकडे आवाज काढणे, उर्वाच्य भाषेत बोलणे, कधीच इतका न बोलणारा माणूस अचानक ज्यावेळेस बोलायला लागतो किंवा त्याच्या स्वभावात भयंकर बदल झालेला असतो त्यावेळेस ही स्मृतिभ्रंशचा एक प्रकार असू शकतो तोही. काही वेळेस रात्रीमध्ये भास होतात, रात्रीच अचानक त्यांना म्हणजे काही पेशंटना देवाचे किंवा त्यांच्या पूर्वज जे आत्ता हयात नाहीत त्यांचे चित्र दिसतात किंवा त्यांना असं वाटतं की कोणतरी त्यांच्यावर काही कारस्थान करतंय असे वाटते, हाही स्मृतिभ्रंशचा आजार असू शकतो.
हा वयानुसार होतो की काही व्याधी झाल्यामुळे होतो? अति ताणतणावाचं काही ह्याच्या
सर्वात मोठा रिस्क फॅक्टर हे वयच आहे. हे आजार स्मृतिभ्रंशाचे जे आजार आहेत ते साठ वर्षाच्या पुढील व्यक्तींमध्ये होतात, पण आपल्या इकडे ते एक हा वयाचा परिणाम आहे असं म्हणून त्याच्यावर दुर्लक्ष केलं जातं. आपल्याला वाटतं की एखादा माणूस ठीक आहे, त्यांचं वर्ष साठ पासष्ट झालं त्याच्यामुळे वयानुसार तो विसरतो असं म्हणतो, पण हे असं नसतं. मेंदूची कार्यक्षमता ही ऐंशी वर्षापर्यंत ही नॉर्मल असू शकते. त्यामुळे साठ वर्षानंतर एखादा व्यक्ती विसरायला लागला तर ते कधीही दुर्लक्ष करू नये. लवकर निदान झालं त्याचं आणि लवकर ट्रीटमेंट केलं तर त्याची जी ॲक्टिव्हिटी आहे, त्याचा जो इंडिपेंडन्स आहे तो आपण त्याला देऊ शकतो. नाहीतर एकदा पेशंटला स्मृतिभ्रंश चालू झाला तर तो आपल्या रोजच्या कामालाही तो दुसऱ्यावर अवलंबून असतो. म्हणजे खाणे पिणे, स्वतःची स्वच्छता राखणे किंवा बाहेरून काही सामान आणणे हे करणं त्यांना अवघड जातं.
घराला कुलूप लावल्यानंतर तीन तीन वेळास ते कुलूप बसलं आहे की नाही हे पाहणे, किंवा रात्री झोपताना दिवे बंद करणे आणि पुन्हा ते दिवे बंद आहेत की नाही ते जाऊन पाहणे, किंवा एकच गोष्ट दोन दोनदा चेक करणे, हा अल्झायमरशी संबंधित आहे का?
याला ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर म्हण असं म्हणता येईल. म्हणजे एखादी गोष्ट परत परत करणे, चेक करणे, हा अल्झायमर्समध्येही होतं, पण त्याहीपेक्षा फ्रॉन्टोटेम्पोरल डिमेन्शिया नावाचा जो आजार आहे त्याच्यामध्ये ह्या गोष्टी जास्त प्रमाणात आढळतात. त्याला आपण रिपिटेटिव्ह बिहेवियर असं म्हणतो. म्हणजे एकच गोष्ट सारखे सारखे करणे किंवा टेबलवर एखादी वस्तू ठेवली असेल तर ती सतत ती सरळ करणे किंवा काही कारण नसताना ती वस्तू हातात घेणे, असे सगळे याचे लक्षणं असतात.
याच्यावर औषधोपचार आहेत परमनंटली?
परमनंट असं म्हणता येणार नाही, पण ते किती लवकर आपल्याला औषध उपचार चालू करतो याच्यावर आणि पेशंटची किती कॅपॅसिटी आहे, किती त्याची स्मरणशक्ती शिल्लक आहे किंवा किती त्याची कॅपॅसिटी आहे याच्यावर हे अवलंबून असतं की पूर्णपणे बरे करू शकतो का नाही.
अतिरिक्त जागरण किंवा वारंवार जागरण करणं, पुरेशी झोप न घेणं म्हणजे मेंदूला आराम न देणं. आपल्या शरीरामध्ये हृदयच एक अवयव असा आहे की ज्याला कधीच आराम मिळत नाही, मात्र मेंदूला आपण रोज आराम देतो, परंतु परंतु हा आराम देत नसू आपण, त्याला झोप देत नसू, त्याचे दुष्परिणाम काय होऊ शकतात?
वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने सर्वांनाच किमान सात ते आठ तास ही झोप व्हायलाच पाहिजे हे हेल्दी लाईफस्टाईलसाठी सांगितलेलं आहे. झोप कमी झाल्यामुळे काय होतं की आपला जो झोपेचा कोटा आहे तो पूर्ण होत नाही चोवीस तासात, मग ती साठत राहते. मग त्याला स्लीप डेप्ट असं म्हणतो. जसं आपण एखादं कर्ज साठत राहतं तसं झोपेचंही कर्ज आपलं साठत राहतं आणि त्याच्यामुळे दिवसा तुम्ही जे काम करता त्याची कार्यक्षमता ही कमी होते आपली.
आयक्यू बिघडणे म्हणजे काय?
एखाद्या लहान मुलाचा जर वाढ होत नसेल मानसिक व शारीरिक, तर मेंटल रिटार्डेशन एक कारण असू शकतं. त्याचे बरेच कारण आहेत. काही जेनेटिक आजार असतात किंवा काही बाळांना त्यांच्या डिलिव्हरीच्या वेळेस होणारा त्रास याच्यामुळे मेंदूला इजा पोचलेली असते, तर त्यामुळे त्यांना सेरेब्रल पाल्सीसारखे आजार होतात किंवा काही जेनेटिक कारणांमुळे त्यांना मेंटल रिटार्डेशनही होतं आणि त्याच्याबरोबर एपिलेप्सीचाही त्रास जाणवतो.
मागच्या दहा वर्षामध्ये social media, Android mobile, WhatsApp, Facebook यासारख्या सोशल मीडियांचा वापर, अतिरिक्त वापर आणि त्यामुळं अनावधानानं होणारं जागरण, त्याच्यामुळं झोपेतली कमतरता, याचे रुग्ण कधी पाहण्यात येत आहेत का अशात?
हो, नक्की. सोशल मीडिया व मोबाईलचा अतिरिक्त वापर याच्यामुळे मनुष्याची झोप ही खूप कमी झालेली आहे असं माझं मत आहे. आपण आपल्या घरी बघत असू की आपल्याला आपल्या मोबाईलचं चार्जिंग हे आपल्या उशापाशीच पाहिजे, जेणेकरून आपल्याला कधीही मोबाईल आल्यानंतर बघता येईल.
हो,
तरुण पिढीचं म्हणता येईल तर ते झोपताना शेवटचं काम करतात की मोबाईल बघणे आणि उठल्यानंतर पहिलं काम करतात की मोबाईलचा अलार्म बंद करणे.
मी पण.
तर ह्याच्यामुळे झोप ही नक्कीच हॅम्पर होते.
झोपेवर आप-, आपण म्हणू की ठीक आहे, मोबाईल जरी असला तरी आ-, आ-, आम्ही झोप ही घेतोच, पण याचं असं असतं की झोप तुमची ज्यावेळेस चालू होते त्यावेळेस तुम्हाला झोपेसाठी जो फीडबॅक लागतो की आपल्याला आता झोपायचं आहे, हे मेंदू ज्यावेळेस ठरवतो त्यावेळेस त्याला लाईट नसायला पाहिजे किंवा जी आपली सर्कॅडियन रिदम म्हणतो, म्हणजे दिवस कुठला रात्र कुठला, ही आपल्या मेंदूला जी ट्रेनिंग मिळत गेलेली असते ती मोबाईलच्या जास्त वापरामुळे ही बिघडली जाते. मग त्यामुळे निद्रानाश सारखे आजार हे बळावतात आणि त्याच्यामुळे होणारे जे परिणाम आहेत ते खूप घातक असू शकतात. निद्रानाश हा नॉर्मल लोकांमध्ये तर होतोच, पण जे शिफ्टवर काम करतात त्या लोकांमध्येही खूप याचा प्रॉब्लेम जाणवतो. शिफ्टमध्ये काम करणारे ज्यांना रात्रपाळीची दिवसपाळीचे काम आहेत त्या लोकांची जी रिदम आहे, स-, दिवस व रात्रीची रिदम, ज्याला सर्कॅडियन रिदम अशी म्हणतो, ती बऱ्याच प्रमाणात डिस्टर्ब झालेली असते. आणि ती डिस्टर्ब झाल्यामुळे त्यांना आपले शारीरिक आजार तर सोडा, पण त्यांचं अपघाताचं प्रमाणही खूप जास्त वाढतं. जे मोटरसायकलवर किंवा मोटर कारमध्ये ॲक्सिडेंट होतात त्याच्यामध्येही पुरेशी झोप न होणे हे खूप मोठं प्रमाण आहे. जर माझंच म्हणाल तर ॲज ए रेसिडेंट डॉक्टर आम्हाला छत्तीस तास अठ्ठेचाळीस तास कंटिन्यू काम करण्याची गरज भासते. अनेक वेळेस आमची झोप ही पुरेशी होत नाही रेसिडेन्सीच्या काळात. याच्यामुळे ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्या दिवशी तुम्ही दुसरं काम करत असतात किंवा समजा अभ्यास करत असाल किंवा तुम्ही काही गाडी चालवत असाल तर त्यावेळेस अचानक झोप येऊ शकते तुम्हाला व तुमचा अपघात होऊ शकतो. माझाही आठ वर्षाआधी असाच एक अपघात झाला होता. त्यामुळे मला झोप किती महत्वाची हे, हे सांगणारं मी सर्वात पुढे असेल ज्यावेळेस कुणाला सांगायचं असेल की झोप किती महत्वाची आहे.
डॉक्टर साहेब, काही लोक असं म्हणतात की रात्री मी जागरण केलं, मग दुपारी दिवसा दोन अडीच तास झोप काढली आणि माझा झोपेचा कोठा भरून काढला. बॅलन्स होतो असा?
ह्याचा शॉर्ट टर्मसाठी जरी फायदा असेल तर लॉंग टर्मसाठी याचा दीर्घकालीन याचे दुष्परिणाम बरेच जाणवतात.
म्हणजे क्वालिटी नसते त्याच्यात,
क्वालिटी नसते ती. मेंदूची जी आपण म्हणतो साखर झोप जी म्हणतो, ज्याचं ठराविक टायमिंग आपल्या मेंदूमध्ये सेट असतं, ते जर चुकलं तर, आणि दिवसा झोपणे हे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन रेकमेंड करत नाही. जनरली झोपेचे प्रकार असतात, एक N R E M sleep म्हणतात आणि आर ई एम स्लीप म्हणतात.
म्हणजे
एन आर ई एम म्हणजे झोपेचा सुरुवातीचा स्टेज आणि आर ई एम स्लीप म्हणजे जो गाढ झोपेचा स्टेज. ज्यावेळेस मनुष्य झोपतो त्यावेळेस ह्या सायकल होत राहतात. एन आर ई एम स्लीपच्या तीन सायकल होतात, त्यानंतर चौथी सायकल जी होती ती आर ई एम स्लीपची होते. तर अशी ही रात्रभर हे सायकल होत राहते. एक सायकल व्हायला कमीत कमी दीड तास लागतो. तीन एन आर ई एम आणि एक आर ई एम सायकल हे होण्यासाठी कमीत कमी दीड तास लागतात. तर अशा किमान तीन ते चार आर ई एम स्लीपच्या सायकल व्हायला पाहिजेत, त्यावेळेस तुमची झोप ही व्यवस्थित होऊ शकते असं म्हणलं जातं.
शांत झोप येण्यासाठी तुम्ही सांगितलं की अंधार असायला हवा. डोळ्यांना अंधार असेल तर मेंदूला सिग्नल जाईल की आता रात्र झाली, आता झोपायला हवं आणि लोक झोपतील. या व्यतिरिक्त आणखीन काय करता येऊ शकतं आपल्याला की जेणेकरून आपल्याला शांत झोप लागेल? कारण झोपेची प्रोसेस ही रात्री दहा वाजता अंग टाकलं की झोप येते, तिथून सुरू असते की त्याच्या पूर्वीपासूनच सुरू असते?
ह्याच्यामध्ये एक मुद्दा मला मांडावा असं वाटतो, ज्याला म्हणतात स्लीप हायजीन. स्लीप हायजीन म्हणजे काय की एखादी रूम तुमची जर झोपण्याची आहे तर ती फक्त झोपण्यासाठीच असावी, तिथं इतर कामं करू नयेत, जसं की खाणे किंवा काही लॅपटॉपवर काम करणे किंवा काही चर्चा करणे ही शक्यतो टाळावे झोपायच्या बेडवर किंवा याच्यावर. हे सोडून संध्याकाळच्या वेळेस चहा पान करणे किंवा कॉफी पिणे जे एक स्टिम्युलंट समजलं जातं, ह्याच्यामुळेही व्यवस्थित झोप येण्यावर परिणाम होतो. त्यामुळं मी तर म्हणेन की संध्याकाळी सात नंतर कोणीही चहा, कॉफी असे द्रव्य पिऊ नयेत ज्यांना निद्रानाशाचा त्रास आहे त्या लोकांनी. जेवण कधीही करा, पण त्यानंतर किमान तीन ते चार तास हा तुम्ही ॲक्टिव्ह असायला पाहिजेत. ज्यावेळेस तुम्ही ॲक्टिव्ह राहाल त्यावेळेस त्याचं पचन व्यवस्थित होतं. आपला जेवणाचं टायमिंग आणि झोपण्याचं टायमिंग याच्यामध्ये तीन ते चार तासाचा गॅप ठेवल्यास उत्तम.
म्हणजे जर दहाला झोपायचं असेल तर तुमचं साडेसहा सात पर्यंत जेवण व्हायलाच पाहिजे.
हो, नक्की.
आपल्या समाजामध्ये आपण आजूबाजूला पाहतो असे काही मुलं मुली असतात की ज्यांना आपण गतिमंद म्हणतो, दिव्यांग म्हणतो. अशी बालकं, अशा व्यक्ती यांच्याबद्दल काय सांगाल?
मतिमंदताचे अनेक कारणं असतात, त्यातले काही कारणं हे ट्रीटेबल असतात ज्याला आपण काही इलाज करू शकतो, आणि बरीचशी कारणं असतात की ज्याला काही इलाज नाही. पण त्या लोकांना एक चाइल्ड सायकोलॉजिस्टचं मार्गदर्शन मिळणं किंवा न्यूरोलॉजिस्टकडनं त्यांची ट्रीटमेंट जी आहे, जे उपचार आहेत ते वेळच्या वेळी त्यांच्या स्टेट ऑफ अंडरस्टँडिंगप्रमाणे, त्यांच्या समजण्याच्या शक्तीप्रमाणे जर त्यांना आपल्याला देता आलेत तर त्याचा त्यांना जरूर फायदा होऊ शकतो.
काही लोकांच्या बाबतीत, विशेषतः त्यांच्या डोळ्यांच्या बाबतीत अचानक बदल होतात. म्हणजे डोळे तिरळे होणं, ज्याचा शुगरशी, मधुमेहाशी संबंध जोडला जातो, परंतु डबल दिसणं किंवा अंधारी येणं किंवा अजिबात न दिसणं, अंधत्व अचानक येणं, याचा मेंदूशी काही संबंध आहे का?
हो, नक्कीच. अचानकपणे येणारा आंधळेपणा हा एकतर स्ट्रोकचं लक्षण असू शकतं, लकव्याचं लक्षण असू शकतं, किंवा जी ऑप्टिक नर्व आहे त्याच्यावर अचानक येणारी सूज याच्यामुळेही हे होऊ शकतं. हा देखील न्यूरोलॉजीचाच भाग आहे. हे सोडून ज्यावेळेस डबल डबल दिसते त्याचाही मेंदूशी संबंध आहे किंवा मेंदूपासून ज्या येणाऱ्या नर्व्ज आहेत त्याच्याशी संबंध आहे. जसं आपण सांगितलं की उच्च ब्लड शुगर, डायबिटीज याच्यामुळे ह्या ज्या क्रेनियल नर्व्ज आहेत यांच्यावर सूज येते व त्याच्यामुळं डबल डबल दिसणे असे लक्षणं रुग्णांमध्ये आढळतात.
म्हणजे हे मेंदूशी संबंधितच आहे.
हो, नक्की.
आणि
घास गिळायला त्रास जेव्हा होतो, कान नाक घसा तज्ञाकडे व्यक्ती जातो किंवा फिजिशियनकडे जातो आणि काही रुग्णामध्ये त्याचं निदान असं होतं की त्यांना न्यूरोलॉजिस्टकडे जायला सांगितलं जातं. घास गिळण्याचा आणि न्यूरोलॉजीचा संबंध काय येतो?
हां, एखादी गोष्ट गिळायची ती एकतर सॉलिड असते किंवा लिक्विड असते. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला फक्त सॉलिड गिळण्यास त्रास होतोय पण लिक्विड व्यवस्थित जातंय, याचा अर्थ त्याच्यामध्ये काहीतरी गाठ असू शकते किंवा तो कान नाक घसा तज्ज्ञांकडे जर दाखवलंच तर त्याचा व्यवस्थित उपचार किंवा निदान होईल. याच्या व्यतिरिक्त जर एखाद्या व्यक्तीला पाणीही गिळताना त्रास होत असेल आणि सॉलिडही म्हणजे जेवणही गिळताना त्रास होत असेल तर त्या व्यक्तींनी निश्चितच न्यूरोलॉजिस्टकडे किंवा मेंदूविकार तज्ज्ञांकडे दाखवावं किंवा भेट घ्यावी. गिळण्याचे आजार हे मेंदू प्लस जो ब्रेन स्टेम म्हणतात किंवा ज्या क्रेनियल नर्व्स जे म्हणतो आपण, जे गिळण्याच्या प्रक्रियेला कंट्रोल करणाऱ्या नर्व आहेत त्या, परत जे स्नायू आहेत गिळण्याचे त्याला कंट्रोल करणार त्याचे आजार जे असतात, किंवा ज्या स्नायू आणि नर्व ह्याच्यामध्ये जे जंक्शन असतं न्यूरोमस्क्युलर जंक्शन, याचे काही आजार जसे मायस्थेनिया ग्रेव्हिस म्हणतो आपण, ह्याच्यामध्येही गिळण्याचे त्रास होऊ शकतात.
हम्म हम्म मल्टिपल पर्सनॅलिटी म्हणजे एकाच व्यक्तीमध्ये दोन तीन व्यक्तींचा वास असणं. आपण म्हणतो की हा अचानक असा का वागायला, आणि त्याला कळत नाही की आपण असं वागलो काल किंवा आपण थोड्या वेळापूर्वी असं बोललो होतो. म्हणजे एकाच व्यक्तीत दोन दोन व्यक्तिमत्व, तीन तीन व्यक्तिमत्व, हा काय प्रकार असतो?
हा एक सायकॅट्रीचा भाग झाला. पण अशा वेळेस काय होतं, मेंदूच्या काही पार्टला जर सूज आली असेल तर असं होऊ शकतं. जसं की टेम्पोरल लोब जसं मी आधी म्हणलो त्यावेळेस, किंवा फ्रंटल लोबमध्ये पेशंट रुग्णांची एक पर्सनॅलिटी बदलते, ते असे नसतात पण ते अचानकच वेगळे वागायला लागतात.
हम्म हम्म हम्म
तर हे असं जे फ्रंटल लोब डिझीज म्हणतो आपण, जो मेंदूचा पुढचा भाग आहे, किंवा टेम्पोरल लोब जे आहे जे आपल्या मेमरीशी किंवा आपल्या वर्तनाशी निगडीत असतात, तर त्याच्या प्रॉब्लेममध्ये असं होऊ शकतो. तर ज्या लोकांना असा त्रास अचानक जाणवतो त्यांनी आधी न्यूरोलॉजिस्टना भेटावं आणि त्यानंतर जर न्यूरोलॉजिस्टना वाटलं की यांना ब्रेनमध्ये काही ऑर्गॅनिक कॉज नाही आहे, त्यानंतर न्यूरोलॉजिस्ट त्यांना सायकियाट्रिस्टकडे पाठवू शकतात, ज्याचे उपचार करण्यास योग्य राहतील.
याच्यावर उपचार होऊ शकतात?
हो, नक्कीच याच्यावर उपचार नक्कीच होऊ शकतात.
DR NIKHIL NAWALE, तुम्ही मेंदू विकार तज्ज्ञ आहात, तद्वतच स्नायू मज्जातंतू याच्यावरही उपचार तुम्ही करता. स्नायुदुखीचा प्रॉब्लेम लोकांना होतोच होतो, पाय मुरगाळण्यापासून ते मान आखडण्यापर्यंत अनेक पद्धतीनं. या स्नायुदुखीबद्दल आणि त्याच्यावरच्या उपचाराबद्दल काय सांगाल?
स्नायू दुखी जशी आपण म्हणलात की एखाद्या गोष्टीची इजा झाल्यानंतर जशी होते, तसेच इजा न होताही स्नायुदुखी होते, ज्याला पॉलिमायोसायटिस किंवा डर्मॅटोमायोसायटिस असं संबोधतात.
त्या आजारामध्ये काय होतं की एखाद्या व्यक्तीला उठता येणं येणे किंवा हात वर न घेता येणे किंवा स्नायूंमध्ये वेदना होणे, त्याबरोबरच त्यांना त्वचेवर रॅश येणे किंवा पुरळ येणे, यासोबतच ताप येणे असं असं देखील होऊ शकतो. याला मायोपॅथी असं म्हणलं जातं. हे सोडून मस्क्युलर डिस्ट्रॉफी नावाचेही बरेचसे आजार आहेत ज्याची ट्रीटमेंट आतापर्यंत नव्हती, पण आता त्याच्यामध्ये जेनेटिक रिसर्च होत आहे व नवीन नवीन ट्रीटमेंट चा शोध लागत आहे.
धन्यवाद DR NIKHIL NAWALE. आपण न्यूरोफिजिशियन म्हणून आमच्या श्रोत्यांना मेंदूचे विविध आजार, त्याची लक्षणं, कारणं, उपाय या अनुषंगानं गेल्या मंगळवारच्या भागात आणि आजच्या भागातही उपयुक्त अशी माहिती दिलीत. आपण इथं आलात, ही माहिती दिलीत, त्याबद्दल सर्व श्रोत्यांच्या वतीने आणि आकाशवाणीच्या वतीने मी आपले ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.